पुणे पोलीस अंतर्गत कारागृह भरती पश्चिम विभाग दोन हजार बावीस तेवीस साठीची लेखी परीक्षा पूर्ण झाली आहे आणि लेखी परीक्षेची पहिली उत्तीर्ण तालिका नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ज्या दिवशी पेपर झाला त्याच दिवशी जाहीर करण्यात आली होती. आता जी लेटेस्ट अपडेट आहे पाहू शकता, लेखी परीक्षेचा निकालाबाबत शुद्धीपत्रक निकाल यादी जाहीर करण्यात आली आहे. अंतिम निकाल यादी या संदर्भातली माहिती पाहू शकता. कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीस साठीची उत्तर तालिका शुद्धीपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेची उत्तर तालिका प्रोव्हिजनल आन्सर की प्रसिद्ध करण्यात आली होती आणि सदर उत्तर तालिकेस अनुसरून प्राप्त झालेल्या आक्षेपांची पडताळणी करून झाली असून पाहू शकता आक्षेपांमध्ये तथ्य आढळून आले आणि त्यानुसार दुरुस्ती करून त्याप्रमाणे शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात येत आहे. यामध्ये सेट क्रमांक ए मध्ये पाहू शकता प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, एकोणनव्वद आणि अठ्ठ्याऐंशी. सेट क्रमांक बी मध्ये प्रश्न क्रमांक एकोणीस, चौसष्ट आणि त्रेसष्ट. सी मध्ये पाहू शकता चौऱ्याण्णव, एकोणचाळीस आणि अडतीस आणि डी मध्ये एकोणसत्तर, चौदा आणि तेरा. सदर प्रश्नांची उत्तरांची फेर तपासणी केली असता उत्तरामध्ये बहुपर्याय निदर्शनास येत असल्याने सर्व उमेदवारांना वरील प्रश्न प्रश्नासाठी प्रत्येकी एक गुण देण्यात येत आहे, ग्रेस देण्यात येत आहे. त्याचबरोबर सेट ए मधील प्रश्न क्रमांक तीन, सेट बी मधील प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, सेट क्रमांक सी मधील पाहू शकता प्रश्न क्रमांक त्रेपन्न आणि डी मधील अठ्ठावीस इतर प्रश्नांचे इत्यादी प्रश्नांचे प्रथम उत्तर तालिकेनुसार पर्याय बी उत्तर देण्यात आले होते. सदर प्रश्नांचे उत्तरांची फेर तपासणी केली असता आता नमूद प्रश्नांचा पर्याय सी बरोबर आहे. संदर्भ मोरा वाळिंबे मराठी व्याकरण यानुसार आहे. त्याचबरोबर सेट क्रमांक ए मधील प्रश्न क्रमांक चोवीस, सेट क्रमांक बी मधील प्रश्न क्रमांक नव्याण्णव, सी मधील प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर आणि डी मधील एकोणपन्नास इत्यादी प्रश्नांचे प्रथम उत्तर तालिकेनुसार पर्याय क्रमांक ए उत्तर देण्यात आले होते आणि सदर प्रश्नांच्या उत्तरांची फेरतपासणी केली असता यामध्ये पाहू शकता नमूद प्रश्नांचा पर्याय सी बरोबर आहे, यानुसार चेंज करण्यात येत आहे. त्याचबरोबर ए मधील पाहू शकता सत्तेचाळीस, बी मधील बावीस, सेट क्रमांक सी मधील सत्त्याण्णव, डी मधील बहात्तर इत्यादी प्रश्नांचे प्रथम उत्तर तालिकेनुसार बी उत्तर देण्यात आले होते आणि सदर प्रश्नांचे उत्तरांची फेर तपासणी केली असता नमूद प्रश्नांचा पर्याय ए बरोबर आहे. संदर्भ पाहू शकता महाराष्ट्र राज्य क्रमिक पाठ्यपुस्तक जे आहे विज्ञान यानुसार आहे. त्याचबरोबर वरील शुद्धीपत्रकाप्रमाणे दुरुस्ती करून प्रमाणे पाहू शकता खालीलप्रमाणे उत्तर तालिका फायनल आन्सर की अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात येत आहे. हे चेक केले जाऊ शकते काय काय चेंज झालेत यामध्ये ते दर्शवण्यात आले आहेत. सी मध्ये ए मध्ये कुठे कुठे चेंजेस आहेत, कोणकोणते प्रश्नामध्ये बदल करण्यात आले आहेत आणि त्यानुसार त्यांची माहिती अंतिम उत्तर तालिका जारी करण्यात आली आहे. चेक करू शकता यामध्ये ठळक दर्शवण्यात आलं आहे, रेड केलेलं आहे, सी केलेलं आहे, ग्रीन केलेलं आहे. याच्यामध्ये काय चेंजेस आहेत ते दर्शवण्यात आलेले आहेत आणि तुम्ही ते चेक करू शकता. ग्रेस मार्कसुद्धा देण्यात आले आहेत. प्रत्येक प्रश्नसंचनीय आहे याची माहिती दर्शवण्यात आली आहे, ते चेक केली जाऊ शकते. याची पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर भरती परीक्षेचा निकाल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.